नमस्कार, नाव आपलं?
पूजा विकी शिरभाते.
पूजा विकी बर, एकदा टाळ्या वाजवा वहिनीचं थोडं.
शिरभाते.
टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडून उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. फक्त महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे. ओके, कोणीच म्हणायचं नाही. बोला.
घराला म्हणता हॉल.
घराला हॉल म्हणता आणि बंगल्याला काय म्हणता?
रूमला म्हणता हॉल. विकीचं नाव घेते मी त्यांची डॉल.
हॉल बारकीच आहे. हा? छान. वहिनी दे इकडे, इथं ठेवून टाका ना. हा. दाखवायला आणलाय का मोबाईल घेतलेला? हा, बोला.
उज्ज्वला पांडुरंगी पांडे.
पुढे.
माझ्या मिस्टरांचं नाव पांडुरंग आहे.
मग काय मी राशन कार्ड बनवून देऊ का? उखाणा घ्यावा लागतो, उखाणा.
लक्ष्मी शोभते दागिन्याने, विद्या शोभते अति आनंदाने, प्रमोदरावांचं नाव घेते अति प्रेमाने.
आणि पांडुरंग नाव आहे म्हणले प्रमोद.
दोन आहे ना.
काय?
नाव.
हा वहिनी, इथं भेटला बरं, पुन्हा भेटू नका. तापच आहे. हा, काय नाव आपलं माऊली?
सौ शीतल प्रवीण संगेवार.
काय वार?
सौ शीतल प्रवीण संगेवार.
बर, पुढे.
जास्वंदाचा फुलाचा हार वाहते मी गणपतीला, प्रवीणरावांचं नाव घेते, आले मी Home Minister कार्यक्रमाला.
जी बोला.
गायत्री अनुराग नेमाडे.
नेमाडे. बर, पुढे.
हळदी कुंकाने सजवते ताट, अनुरागचं नाव घेते, समया लावते 360.
तेलाचा डबा गिफ्ट मिळालाय का? एवढा कोण लावतो का वहिनी? कर्ज आहे बँकेचं? हा का? एवढं का टेन्शन मध्ये आले का? जागा पुरत नाही. वहिनी थोडं सारखा हो. डॉलवाल्या वहिनी सारखा इकडे. हा ना, त्याचं झालं डॉल त्यांचं. हा.
मेघा प्रवीण देवडे.
मेघा प्रवीण देवडे. पुढे.
डाळिंब ठेवले फोडून संत्रा.
काय ठेवले?
डाळिंब ठेवले फोडून.
डाळिंब, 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 ड नाही हो, डाळिंब.
डाळिंब ठेवले. डाळिंब. डाळिंब ठेवले फोडून, संत्राची काढली साल, प्रवीणरावाच्या नावाने कुंकू लावले लाल.
बर. हा. या. काय म्हणता?
सुजाता गजानन राऊत.
बर, पुढे.
अंगणात ओटा, ओट्यावर तुळशी वृंदावन, तुळशी त्यात लावते तुळशीचं झाड, गजानन रावांचं नाव घेते, गजाननराव पुरवतात माझे सर्व लाड.
चला, भागलं कसं तरी. तुम्ही पोलीस भरतीला आले? परेड सावधान.
बोला. हो का, पुन्हा असं केलं. हा.
प्रीती सचिन घरडे.
घरडे.
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा.
कुणी पसारा करायचा आणि कुणी आवरायचा?
मी पसारा करायचा आणि सचिन रावांनी तो आवरायचा.
चांगलं कॉन्ट्रॅक्ट करून घेतलंय सचिन रावांबरोबर. हा, बोला.
रोशनी पंकज गुल्हाने.
गडबड आहे तुम्हाला, एवढं फास्ट बोलताय, स्लो स्लो. हा.
रोशनी पंकज गुल्हाने.
ओके, पुढे.
नदीच्या काठी हिरवीगार झाडी, पंकजरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
ते जुळलं पाहिजे ना यमक, ते नाही झालं ना. नदीच्या काठी झाडी.
नदीच्या काठी हिरवीगार झाडी, पंकजरावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
एवढं औषध देता उंदराचं, लगेच जातो निघून. काय जाऊ दे, बिचारीला जमत नाही. हा, जास्त हसू नका पुढे बसलेले.
वैष्णवी. खरंच नाही जमत.
नाही जमत, असू द्या. हा.
वैष्णवी शुभम भोयर.
भोयार. हा.
हिमालय पर्वतातून नदी वाहते सरिता.
त्याच्यामुळे थंडी वाजायची, गारवा सुटलाय आज. हा.
हिमालय पर्वतातून नदी वाहते सरिता, शुभमरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.
क्या बात, धन्यवाद. या वहिनी, काय म्हणता? काहीच नाही. बर बर, काहीतरी म्हणा ना.
नाव सांग.
हुलाला हुलाला म्हणा. नाही तर आता काहीच कसं म्हणत नाही, काही तर म्हणून हवं ना बाप्पा. हा.
सौ छाया योगेश शेळके.
तुमचा स्पीकर फाटलाय का? त्यांचा स्पीकरचा प्रॉब्लेम झालाय त्याच्यामुळं. हा, यांना केश कंठ सुधारक गोळी द्या एखादी. हा.
शेगावचे गजानन.
शिर्डीचे साई. इकडे या. तुम्ही कोणाचे आई?
अथर्वची.
मधलं नाव कोण घेणार?
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, योगेश रावांचं नाव घेते अथर्वची आई.
धन्यवाद. किती किती वाजले?
पाहत.
बंद पडले घड्याळ. आता अँड्रॉइडचं एक फॅशन आहे बघा, चार्जिंगच करत नाही, घालून येतात महिला. सांगा म्हणलं की चार्जिंगच नाही असं होतं. काय नाव तुमचं?
दीपाली मनीष चिरडे.
चिरडे. बरं, पुढं?
पतिव्रतेचे धर्म नम्रतेने वागते, मनीष रावांचे नाव घेऊन आशीर्वाद मागते.
या. तुमचे पैसे आहेत का माझ्याकडे? हो का? त्यांचा बघा एक्सप्रेशन. हा वहिनी बघा इकडं. हा, घाबरू नका बाई, हो ना. हा.
स्वाती स्वप्नील शिर्डे.
डबल सीट आलाय का? चिरडे चिरडे.
सुनबाई आहे माझी.
तुमची सुनबाई?
हा काय आठवा चमत्कार आहे? सासू मोठी सून बारकी, कसं काय होऊन राहिलं बाप्पा असं? अच्छा, नात्यामध्ये का? आणि असली सून तुम्हाला मिळाली, तुम्ही सासू झाले.
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून.
आणि सूर्याला?
सन.
ओके. पोरगा UKG ला का LKG ला?
इंग्रजी भाषेत चंद्राला म्हणतात मून. स्वप्नील रावांचे नाव घेते चिरडे परिवाराची सून.
धन्यवाद. वहिनी, ड्रेस छान घातला बरं. काय म्हणते याला?
अम्ब्रेला.
अम्ब्रेला? अरे अम्ब्रेला तर पावसाळ्यात उघडते. पॅटर्न म्हणा की मग, पॅटर्न म्हणलेच नाही. अम्ब्रेला म्हणलं तर छत्री होते है ना? हा, काही राजा खाऊ काही म्हणतात.
मी सौ अश्विनी सौरव उमाडे.
मी क्रांती नाना मळेगावकर.
आता उखाणा घेते, ऐका.
हो, नाही, व्हॉट्सअपला पाठवलं तरी चालेल. काय ऐकू सांगा.
पुण्याच्या तुळशीबागेत आहे श्रीरामाचे मंदिर.
रामाच्या बाजूला आहे सीतेची मूर्ती, मूर्तीत आहे घडा. हा.
सीतेच्या कमरेला सोनेरी कळस, सोनेरी कळसाला सोनेरी पाणी. तुमच्या सर्वांसाठी नाव घेते मी सौरवची राणी.
हा, त्यांच्याच घरात भरा पाणी.
सौ मयुरी पवन जामगडे.
जामदाडी?
जामगडे.
हा.
मराठमोळा सण हा आहे किती छान, मराठमोळा सण हा आहे किती छान, पवनरावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान.
हा, वा, वा, वा. वहिनी बरे?
हो.
जेवले?
जेवून आले मी.
नाही तर चला जेवण करून ये दोघं जण. काय काय नाव आपलं?
सोनाली प्रकाश इंगळे.
ओके, त्याच्या पुढे?
शेरभर खवा, शेरभर रवा.
शिरा बनवताय का? थोडे बदाम पण टाका त्याच्यामध्ये, कारण मी बिगर बदामाचा शिरा खात नाही. हा, पुढे?
शेरभर खवा, शेरभर रवा, प्रकाशचं नाव घेते, 1000 रुपये ठेवा.
आम्ही पैसे वाटायला नाही, पैसे घ्यायला आलेलो आहे. हा.
जयश्री अनुज कन्नाके.
ओके, पुढे?
जुडल्या रेषा नशिबाच्या, घेऊन हाती हात, जयश्री आणि अनुजची जोडी बघून सर्व करतात क्या बात, क्या बात, क्या बात.
क्या बात, क्या बात, क्या बात. तुम्ही काय ते ह्याचे जास्त फॅन आहेत का I disco डान्सरवाले? वहिनी ते असं करा ना, करा करा करा, असं असं एकदा एकदा करा ना. हा, ते खूप भारी असतं बरं. हे मी यावर्षी शिकलो वर्षभरात. हे सिंगल खाली आलं का एवढं घ्यायचं, असं आलं असं घ्यायचं. स्ट्रेटनिंग केली असेल ना माधुरी दीक्षित वहिनी, स्ट्रेटनिंग केली ना, इकडे बघा. आणि ज्यांनी बाप्पा आयब्रो केले का ते दिवसभर तोंडाने बोलतच नाही, फक्त एवढंच बोलत. इकडे बघा ना.
ह्यामधलं एवढं हे पहिलंय, अजून दोन म्हणतात, थोड्या वेळानं सांगतो. हा.
शीतल प्रदीपराव वानखडे.
ओके, पुढे. अमेरिकेला गेलते का? नाही ना? वहिनी नमस्कार. हा बोला.
राम गेले वनवासाला, सीता करते नवास, प्रदीपरावांचं नाव घेते आज Home Minister चा दिवस.
क्या बात है. सुंदर सुंदर. बोला वहिनी.
हर्षा विशाल नेवारे. ओल्या ओल्या केसांना रुमाल द्या पुसालना.
रुमाल नाही, टावेल लागत असेल हो. रुमाल तोंड पुसायला असतो.
यमक जुळत नाही मला.
हा का, यमक जुळवण्यासाठी आणि टावेलावर भागवलं. हा.
ओल्या ओल्या केसाला रुमाल द्या पुसाला.
अहो धमकी कशाला देता? वहिनीने टावेल पडलं तर आवाजच वाढवला की. हा.
ओल्या ओल्या केसाला रुमाल द्या पुसाला, विशालरावांचे नाव घेते एवढा आग्रह कशाला.
बर, पैठणी देतो तुम्हाला नेसायला. हा.
शुभांगी मनीष पंचबुद्धे.
कशाला काय म्हणले परत बोल. जेवले नाही का?
शुभांगी मनीष पंचबुद्धे.
अजून थोडं मोठ्यानं. हा.
शुभांगी मनीष पंचबुद्धे.
अजून थोडस.
शुभांगी मनीष पंचबुद्धे.
पुन्हा खाली आले अजून. हा बोला. पैठणी छान घातली बरं. हा.
चंद्राला म्हणतात मून, सूर्याला म्हणतात मून, मनीष.
ए, सूर्याला मून, सूर्याला मून, चंद्राला मून, कुणाचा हनीमून? काही संबंध? चंद्राला सण म्हणतात तर त्यांनी सांगितलं ना हो, सण ना हो. चिरबाडे वहिनी काय हो? हा हा, चिरडे वहिनी त्यांनी सण म्हणतात हो त्याला.
चंद्राला म्हणतात मून, सूर्याला म्हणतात ऊन.
अरे ऊन. हा, म्हणू दे काय माहिती म्हणू. कुणाची सून?
मनीष रावांचं नाव घेते पंचबुद्ध्याची सून.
बर, शेवटी मात्र वाढवला आवाज बरं त्यांनी. जी हा, तुम्हाला पाहिल्यासारखं वाटतं हो. तुम्ही होते का गेल्या वर्षी पानवाल्यानं हे? हा, यांची पानटपरी आहे, हिरवी साडी घालून होतं गेलं कस अखाई के पान बनारस वाला. दा, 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 दा. बघा किती लक्षात ठेवलंय मी. Yes yes, त्याच्यामुळे बदाम खायचे असतात, चकण्याला नाही, जेवताना. ते तुमच्याकडे बघून सुचलं मला. आणि काल पण एक पानवाली बाई जिंकली, तुम्ही ताईंना विचारा फरक सर का हो? काल पानवाली जिंकली ना, हिरव्या साडीवाली. हे ढगांग ढगांग लय धिंगाणा आता. हा, कसे आहेत तुम्ही?
ठीक आहे.
एक वर्षाने भेटला, काहीच बोलले नाही तुम्ही, फोन नाही, मेसेज नाही. बरे आहेत का? साहेब कुठे आहेत?
शॉपला.
पान शॉपला गेल्या वर्षी टपरीला म्हणले होते तुम्ही शॉपला. हा बरं, ते कसे आहेत?
छान आहे.
आणि तुमची प्रगती?
प्रगती म्हणजे मुलं कशी आहेत तुमची?
ठीक आहे.
बरे आहेत ना? पुढे बोला आता.
तृप्ती मनोज गुल्हाने.
बघा, मी लक्षात ठेवलं ना तुम्हाला, तुम्ही ठेवलं का लक्षात मला?
हो, ठेवलं ना.
आणि वर्षभर बघत होते का?
नाही, आजच बघितलं.
आजच बघितलं. युट्यूबला कार्यक्रम नाही पाहिला?
हो, बघितलंय.
हा, बोला.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कडी.
बर, कळी का कडी?
कडी कडी.
कळी.
कडी.
हा, कळी.
मनोजरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
चला आपण पान खाऊन येऊया, म्हणजे लक्षात येईल त्यांच्या. कळीला संध्याकाळी तर असेल हो कमीत कमी.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कडी, मनोजरावांचे नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. सॉरी,
वहिनी फाशीच घेतो इथं आता. अहो कळी आणि संध्याकाळच्या वेळी आहे होते. म्हणा
हळदी कुंकवाच्या वेळी असं होतं ते.
म्हणा की मग.
मनोजरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
हा वहिनी, हा
कन्फ्युज करतात.
मला तुम्ही आठवले ना, एवढं डोक्यातच राहिले तुम्हाला. हे पानवाल्या वहिनी आहेत. वहिनी हे गळ्यात बिळ्यात हे ते हे गबसाव ग भांडे लागले आलेल्या माझ्या समोर.
धनश्री भूपेंद्र सरम.
पुढं काय म्हटले?
माहेरचं नाव माझं. माहेरचं नाव आहे माझं.
मग तिकडचं
सौ धनश्री योगेश खताळ.
बरं. हा पुढं.
शुक्राची चांदणी आकाशाला शोभा, योगेश रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा.
यस. वहिनी साडी छान घातली, चकमक चकमक करते. बोला.
वैष्णवी पवन ढवळे.
लिहिलंय का खाली काय? नाही. हा
सोन्याचं मंगळसूत्र, चांदीचं पैजण, पवनरावाचं नाव घेते ऐका सर्वजण.
त्या या माऊली, काय नाव आपलं?
प्रतीक्षा उमेश किरणापुरे.
कसले पुरे?
किरणापुरे.
बरं, पुढे.
अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाचे वाण, उमेश रावांचं नाव घेतो.
ठेवून सगळ्यांचा.
अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाचे वाण, उमेश रावाचे नाव घेते मकर संक्रांतीचा वाण.
या इकडे. नमस्कार.
दीपाली प्रफुल्ल हांडे.
पुढं.
उंच उंच भीती चित्र काढू किती, चित्राचे खांब कौशल्याच्या पोटी जन्मले राम, राम काय म्हणे सीतेची नाणी, प्रफुल्लराव बसले आंघोळीला, पडे समुद्राचं पाणी.
ह्या बात. वहिनी पण समुद्राच्या पाण्याने आंघोळ केल्यावर पुन्हा दुसऱ्या पाण्याने करावं लागते, खरड पाणी असतंय.
हे तुम्ही पण आले, वा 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 वा. पण तुम्ही गेल्या वर्षीपेक्षा गोरे दिसताय आता. हा ना, काहीतरी करून आलेत बरं त्या, मग कौतुक करायला पाहिजे हो. हा.
रोहिणी इंद्रजित चव्हाण.
ओके, पुढे बोला की.
Home minister
minister minister हा.
Home Minister मध्ये भाऊजी म्हणते Talyat malyat, Home Minister मध्ये भाऊजी म्हणते Talyat malyat, इंद्रजित रावांनी टाकलं 18 मे 2013ला मंगळसूत्र माझ्या गळ्यात.
क्या बात है, वा वा वा. वहिनीने तयारी केली होती उखाण्याची है. या, काय म्हणता?
काही नाही.
काहीच नाही, पुढे बोला मग.
वृषाली राहुल तायडे.
तायडे, पुढे.
सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, राहुलचं नाव घेण्यासाठी क्रांती नाना मडेगावकरने अडवलं.
बरोबर, तुम्ही अडवलं नाही, इथून जाऊ शकता अशा खाली, काय अडचण नाही. हा वहिनी, इथून जाचाल बरं खाली.
सौ मोनिका भूषण चोंभळे. कपाळावर कुंकू लावते कोरून कोरून, भूषणराव बघतात माझ्याकडे चोरून चोरून.
हा, त्यांनी तर लायसन काढलंय तुमच्याकडे बघायचं. 1 2 3 4.